नमस्कार मंडळी, आज मी सांगणार आहे तुम्हाला अनंत चतुर्थीचा व्रत याविषयी माहिती सांगणार आहे. व्रतामध्ये उत्तम व्रत अंतनाम विख्यात बांधव रक्तपट्ट सूत्र हाती श्रीमंदनंत प्रसादे. अनंत चतुर्दशी व्रताची महत्त्व. श्री गणेश विसर्जनाच्या दिवशी अनंताच्या धाग्याचे पूजन करून परिधान केल्यास गतवैभव, सुख, आनंद, समाधान प्राप्त होऊन मानवी मनातील अहंकाराचा त्याग होतो. हे अनंत चतुर्दशी व्रताचे महत्त्व आहे. आता आपण बघणार आहे अनंत चतुर्दशीच्या दिवशी पूजेचे साहित्य काय काय लागते ते बघणार आहोत. अनंताचा धागा, 2 पाण्याने भरलेले कलश, गहू, 1 दर्भाची काडी, लाल कापड, 2 डिश चिपट असलेली, धूप, दीप, गंध, अक्षदा, हळदी, कुंकू, फुलं, पानं, औदुंबर, वड, पिंपळ, आंबा, जांभूळ प्रत्येकी 2 पान असावेत. आता नैवेद्य काय करायचं आहे बघा. 14 चुरम्याचे लाडू, वरण भात, 14 वाण्याची भाजी, 14 प्रकारच्या भाजीपाल्याची एकत्र भाजी करणे हा नैवेद्य असला पाहिजे. आता मांडणी काय काय करायची बघा. अनंत चतुर्दशीच्या दिवशी देवघरात एक चौरंग मांडून त्याचा अवतीभोवती रांगोळी काढावी. मग चौरंगाला लाल कापड अंथरावं, त्यावर 2 पाण्याने भरलेले कलश ठेवावे. दोन्ही कलशाच्या खाली मूठभर गहू ठेवावेत. त्यानंतर दोन्ही कलशात वरील 5 प्रकारचे पानं एक एक ठेवावेत. त्या दोन्ही कलशावर 2 डिश चिपट ताट असलेले ठेवावे. मग लाल कापड डिशवर टाकावे. त्या कापडावर दोन्ही ठिकाणी गायत्री पद्म रांगोळी काढावी. रांगोळीच्या मध्यभागी अनंताचा धागा ठेवावा व दर्भाची काडी ठेवावी. अशा पद्धतीने मांडणी करायची आहे. आता आपण आता पूजेची विधी बघणार आहोत. पूजा मांडणी झाल्यावर पूजेच्या समोर नैवेद्य ठेवावा. चुरम्याच्या लाडूवर प्रत्येकी एक एक तुपाची फुलवात पेटवून ठेवावी. मग गुरुचरित्राचा 43वा अध्याय वाचावा. अध्यायात सांगितल्याप्रमाणे पूजेचा उल्लेख केला आहे.
तशा प्रकारे वाचन करता करता पूजन करावे. वाचन करताना जिथे पुरुष सूक्त म्हटले आहे तेव्हा पुरुष सूक्त पठण करावे. सोबत पंचोपचार पूजा करून घ्यावी. ज्या सेवेकरांकडे मागील वर्षीच अनंताचा धागा असेल त्यांनी तिजोरीतून आधीच काढून ठेवावा व 43वा अध्यायात विसर्जन मंत्र म्हटल्यानुसार त्या धाग्याचे दुसऱ्या दिवशी विसर्जन करावे. आता हे झालेलं आहे पूजेची विधी. आता आपण सांगणार आहोत पूजेची सांगता. पूजन झाल्यावर दुसऱ्या दिवशी पूजा मांडणी उचलून घ्यावी. आता सांगणार आहोत अनंताचा धागा. अनंताचा धागा पूजा मांडणी उचलून घेतल्यावर धागा घरातील कर्ता पुरुषाच्या हातात बांधावा. मग एक दिवस हातात बांधून झाल्यावर दुसऱ्या दिवशी तिजोरीत वर्षभरासाठी ठेवावा. पुढील अनंत चतुर्दशीला तो धागा विसर्जन केला जातो. व्रतामध्ये श्रेष्ठ व्रत अनंत चतुर्दशी व्रत. हे झालेलं आहे अनंत चतुर्दशीचा व्रत आणि पूजाचे साहित्य, परत पूजाची मांडणी, नैवेद्य काय काय करायचा असतो, पूजाची विधी, नंतर पूजेची सांगता आणि अनंताचा धागा, हे सगळे प्रकारची मी माहिती सांगून झालेली आहे. तर तुम्हाला ही सगळी माहिती कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.